ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि आता खूप गंमत यायला लागलेली आहे. आपण या 17व्या भागाकडे आज वळतो आहे गीतेच्या. खूप खूप स्वागत आहे तुमचं. भाग 17वा आहे, अध्याय पहिला आणि श्लोक तिसरा. पश्यैतां पांडुपुत्राणाम आचार्य महतीं च मोम व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. पहा याची व्याख्या, अर्थ सांगतात की हे आचार्य, आपला बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाद्वारा व्यूहरचनात्मक उभी केलेली पांडवांची ही प्रचंड सेना पहा. आता हे धृतराष्ट्र आणि धृष्टद्युम्न घरात म्हणून पहा, छान आहे दोन्ही नावं, म्हणजे जिभेचा मोठा व्यायामच आहे तो. भाषांतर ऐकवतो तुम्हाला. हे आचार्य, तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपदपुत्राने व्यूहरचना केलेली ही पांडुपुत्रांची महान सेना पहा. आता या ठिकाणी व्याख्या करतात स्वामीजी की आचार्य द्रोणाचार्यांना ते आचार्य असे संबोधण्यामागे दुर्योधनाचा असा भाव दिसतो की आपण आम्हा सर्वांचे म्हणजे कौरवांचे आणि पांडवांचे आचार्य म्हणजे गुरु आहात. आम्हाला आपण शस्त्रविद्या शिकवली असल्याने आपण आम्हा सर्वांचे गुरु आहात, म्हणून आपल्या मनात कोणाचाही पक्ष अथवा आग्रह नसावा, ही भावना दुर्योधनाच्या मनामध्ये आहे. पहा, तो आचार्य म्हणून त्यांना संबोधतो आणि ते म्हणत असताना तुम्ही सर्वांचे आचार्य आहात, तुम्ही पक्षपाती नसलं पाहिजे, हे दुर्योधन जाणून देतो. पहा, दुर्योधनाच्या स्वभावातले कंगोरे इथे आपल्याला लक्षात येतात. तो एक महान राजा आणि सेनानी आहे, समजून घेतलं पाहिजे. त्याच्याकडे 11 अक्षौहिणी सेना आहे, पांडवांकडे 7 अक्षौहिणी सेना आहे. त्याचा हिशोब आपण नंतर पाहणार आहोत, स्वामीजींनी त्याचाही आपल्याला पुढे उल्लेख करून सांगितलेला आहे. पण सर्वसाधारणपणे 110 म्हणजे 1 कोटी 10 लाख आणि इथे साधारण 70 लाख असं तुम्ही अंदाजे समजून चला. तर अशा प्रकारची सेनेचा इतका मोठा फरक, 40 एक लाखांनी सेना दुर्योधनाकडे जास्त आहे. गंमत बघा, त्यांनी हे सगळं जमवलेलं आहे. सगळं हा युद्धासाठी तयार झालेला आणि युद्धासाठी त्याची तत्परता पण आहे, हे समजून घेतलं पाहिजे. तर तो अशा पद्धतीने बुद्धिचातुर्याने आपल्या त्यांना द्रोणाचार्यांना आपल्या बाजूने करू पाहतोय. त्याची बाजू कुठली आहे, अन्यायाची आहे याची त्याला मनामध्ये रुखरुख आहे, परंतु तरीसुद्धा तो युद्ध जिंकण्यासाठी उत्सुक आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि तो प्रत्येक गोष्ट ते करण्यासाठी करायला इथे उत्सुक झालेला आहे. त्याच्या स्वभावातले कंगोरे पहा कसे आहेत ते. याच्यानंतरसुद्धा पांडव जिंकले, त्याच्या मागची तुम्हाला कारणमीमांसा मग ते महाभारत वाचत असताना मग लक्षात घेता येईल.
तव शिष्येन धीमता या पदांचा प्रयोग करण्याच्या मागे दुर्योधनाचा हेतू असा आहे की आपण इतक्या सरळ स्वभावाचे आहात की आपणाला मारण्यासाठीच उत्पन्न झालेल्या या धृष्टद्युम्नालाही आपण शस्त्रास्त्र विद्या शिकवली आणि तो शिष्य धृष्टद्युम्न इतका बुद्धिमान आहे की त्याने आपणाला मारण्याकरताच आपणाकडून शस्त्रास्त्र विद्या शिकली आहे. हा द्रुपदाचा पुत्र म्हणजे द्रौपदीचा भाऊ आहे. कौरवांकडे सेनापती सारखे बदललेले आहेत पहा. पहिल्यांदा पहिले 10 दिवस भीष्म होते, मग कर्ण झाले, सगळ्यात शेवटी सरते शेवटी अश्वत्थाम्याचा अभिषेक केला त्याने आणि दुर्योधन मरून गेला, त्याला सेनापती केलं. या ठिकाणी एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की धृष्टद्युम्न हा पांडवांचा पहिल्या दिवसापासून युद्ध संपेपर्यंत कायमस्वरूपी सेनापती एकच होता त्यांचा. तो द्रौपदीचा भाऊ आहे आणि तो द्रोणाचार्यांच्या मृत्यूला कारणीभूत होणार आहे अशा पद्धतीचा वर मागून घेतलेल्या यज्ञामधून या द्रुपद राजाने त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी अशा प्रकारचा हा धृष्टद्युम्न आहे. त्यालासुद्धा विद्या माहिती आहे की हा कशासाठी माझ्याकडे विद्या घेणार आहे, असं असताना सुद्धा धृष्टद्युम्नाला द्रोणाचार्यांनी विद्या शिकवलेली आहे. आणखीनही काही कारणं असतील. द्रुपदपुत्रेण या पदाचे प्रयोजन यासाठी आहे की आपणाला मारण्याच्या उद्देशाने राजा द्रुपदाने याज आणि उपयाज नावाच्या ब्राह्मणांकडून यज्ञ करविला होता. त्या यज्ञामुळे धृष्टद्युम्न उत्पन्न झाला. म्हणजे त्याचा अर्थच द्युम्न म्हणजे तो त्या धुम्र म्हणजे त्या धुरातूनच तो उत्पन्न झालेला असं म्हटलेलं आहे. अर्थात ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. मी कधीतरी पुढे लिटमस टेस्ट किंवा अग्निपरीक्षा ह्या विषयाबद्दल सांगेन तुम्हाला. यज्ञ नेमके काय आहेत किंवा त्यांच्या मागचं विज्ञान काय आहे आणि ते कर्मकांड नंतर केव्हा झालं, त्याच्या मागचं विज्ञान नष्ट कधी झालं आणि रोजगार हमी योजना केव्हा झाल्या ह्या सगळ्या, ह्याच्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी त्याचा अभ्यास करावा. तोच हा धृष्टद्युम्न म्हणजे द्रुपदपुत्र धृष्टद्युम्न आपल्यासमोर विरुद्ध बाजूकडून सेनापतीच्या रूपाने उभा आहे. जरी दुर्योधन येथे द्रुपदपुत्राच्या ऐवजी धृष्टद्युम्नही म्हणू शकत होता, तरी पण द्रोणाचार्यांशी द्रुपदाचे जे वैर होते त्या वैरभावाचा बदला घेण्याची हीच उत्तम संधी किंवा वेळ आहे अशी आठवण करून देण्यासाठी दुर्योधन येथे द्रुपदपुत्रेन या शब्दाचा प्रयोग करतो. पहा किती हुशार आहे. त्याला द्रुपदाशी त्याच्या वैराचा आठवण व्हावी आणि आचार्य इथे आपल्या बाजूनी होऊन त्या द्रुपदाच्या मुलावरती, तो जो पांडवांचा सेनापती आहे त्या पांडव सेनेवरती तुटून पडावेत ही त्याची आशा आहे आणि तसे परिणाम झालेच सुद्धा, हे बघून घेतलं पाहिजे. हा परिणाम या द्रोणाचार्यांच्या मनावर होतो. पांडुपुत्राणाम एताम व्यूढाम महतीम चमूम पश्य. आता या मागच्या श्लोकामध्ये त्याच्या द्रुपद पुत्राला त्यांनी धीमता म्हणजे तो बुद्धिमान म्हणून त्याला संबोध लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांनी जी व्यूहरचना केलेली आहे ती बुद्धिमत्तेने केलेली आहे. त्यांची सेना लहान आहे आपल्यापेक्षा आणि आपली सेना त्यांच्यापेक्षा मोठी आहे, परंतु त्यांची सेना खूपच सुनियोजित आहे आणि यामुळे तुम्हीसुद्धा बुद्धीचा आपल्या वापर करून त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी एखादी युक्ती काढून त्याचा त्या व्यूहाचा तोड आहे तो करावा, असा सुद्धा त्याच्यामध्ये भाव दुर्योधनाचा आहे. या ठिकाणी ते म्हणतात की द्रुपदपुत्राने व्यूहाकार उभी केलेली ही पांडवांची प्रचंड सेना पहा. प्रचंड सेना व्यूहाकार उभी केलेली ती पांडवांची, पांडुपुत्रांची म्हणून तो सांगतो. पांडवांची नव्हे, पांडुपुत्रांची. तो स्पष्ट नाव घेतो, पांडुपुत्राणाम एताम व्यूढाम व्यूहरचनात्मक महतीम चमूम पश्य, पहा म्हणून सांगतो तो. तात्पर्य, ज्या पांडवांविषयी आपणाला प्रीती आहे त्याच पांडवांनी आपणाला म्हणजे द्रोणाचार्यांना मारणाऱ्या द्रुपदपुत्राला सेनापतीपद देऊन व्यूहाकार सैन्य उभे करण्याचा अधिकार दिला आहे. जर पांडवांना आपल्याविषयी आत्मीयता असती तर त्यांनी कमीत कमी तुम्हाला मारणाऱ्याला तरी आपल्या सैन्याचा प्रमुख सेनापती केले नसते आणि एवढा मोठा अधिकार दिला नसता. छोट्या वाक्यामध्ये दुर्योधन किती भाव आचार्यांच्या मनामध्ये निर्माण करतो पहा. हे बुद्धिचातुर्य आणि बोलण्यातलं चातुर्य आहे. परंतु सर्व काही जाणत असूनही त्यांनी त्यालाच आपला सेनापती केले आहे. पहा कसं आहे हे चाललेलं तुमच्या विरोधात. जरी कौरवांच्या सैन्यापेक्षा पांडवांचे सैन्य संख्येने कमी होते, खूपच कमी होते. अर्थात कौरवांचे सैन्य 11 अक्षौहिणी आणि पांडवांचे सैन्य 7 अक्षौहिणी होते. आता अक्षौहिणी म्हणजे काय? एक अक्षौहिणी म्हणजे काय? तर खाली हिशोब दिला आहे. एक अक्षौहिणी सेनेमध्ये 21,870 रथ असतात, 21,870 हत्ती असतात, 65,610 घोडे असतात आणि 1,09,350 पायदळ असतात. एवढे मिळून होतात एक अक्षौहिणी सैन्य. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. असे 7 अक्षौहिणी म्हणजे हे युद्ध किती लोकांच्यात, प्राण्यांच्यात लढलं गेले तुम्ही विचार करा. आणि 11 अक्षौहिणी कौरवांकडे अशी ही सेना आहे. तर हे सांगतात इथे की तरी पण दुर्योधन पांडवांच्या सैन्याला प्रचंड सेना म्हणून दाखवतो. तो घाबरलेला सुद्धा आहे बरं का मनातून. हे कमी असले तरी धार्मिक आहेत. ते धार्मिक म्हणजे धर्मनिष्ठ आहेत, धार्मिक कर्मकांड करणारे नव्हे. समजून घेतलं पाहिजे. गीतेमध्ये कर्मकांडाला विरोध केलेला आहे. वेदांमधला हा जो भाग आहे हा नाकारलेला आहे, हे मी तुम्हाला स्पष्ट इथे सुरुवातीलाच सांगतो. सैन्याला प्रचंड सेना म्हणण्याचे दुर्योधनाचे दोन भाव किंवा उद्देश दिसून येतात. एक, पांडवांचे सैन्य अशा रीतीने व्यूहाकार रचले गेले होते की ते कमी असूनही दुर्योधनास जास्त भासत होते. दोन, पांडवांच्या सैन्यातील सर्वचे सर्व योद्धे एकाच मताचे होते.
या एकीमुळे पांडवांची थोडी असलेली सेना सुद्धा बलाने उत्साहाने फार मोठी दिसत होती. अशी सेना दाखवून दुर्योधन द्रोणाचार्यांना असे सांगू इच्छितो की आपण या सैन्याला सामान्य किंवा छोटे समजू नका. आपण आपली विशेष शक्ती लावून सावधपणे युद्ध करा. पांडवांचा सेनापती आपला शिष्य द्रुपदपुत्रचा आहे, म्हणून त्याच्यावर विजय मिळवणे आपल्यासाठी काय अवघड आहे. पहा, या ठिकाणी एक भाव हा दुर्योधनाचा सातत्याने आहे की आचार्यांना आपल्या बाजूने करून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट आहे की दुर्योधन हे जाणून आहे की आपल्याकडे मतभेद आहेत, तुम्हाला युद्ध नको होतं, पण आचार्य ही अशी परिस्थिती असल्यामुळेही आपल्याला युद्ध करावं लागते. बघा, तिथे धृष्टद्युम्न हा तुमचा वैऱ्याचा मुलगा आहे आणि तो तुम्हाला मारण्यासाठी जन्माला किंवा तुमच्या मृत्यूला कारणीभूत होण्यासाठी जन्माला आला आहे. असं असताना त्यांच्यात एकमत आहे, आपल्यात नाही. तर आपल्यात या युद्ध करण्याच्या उद्देशाने आणि त्यांना संपवण्याच्या दृष्टीने पांडवांना आणि त्यांच्या ह्या सेनापतीला एकमत असलं पाहिजे. अशा सगळ्या अर्थाने दुर्योधन अत्यंत कमी शब्दामध्ये आचार्यांना आपल्याकडे वळवू पाहतो. पहा, आता इथे पश्य हा शब्द, एताम पश्य असे म्हणण्याचे याचं तात्पर्य काय आहे? पांडव सेना युद्धासाठी तयार होऊन आपल्यासमोर उभी आहे, तर मग आपण त्या सैन्यावर कोणत्या प्रकारे विजय मिळवू शकतो याविषयी आपण लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे. हे बघा, आले समोर आपल्या, आता काहीतरी निर्णय घ्या असं आपण म्हणतो ना बोलण्यामध्ये. तर अशा पद्धतीने हा श्लोक इथे समाप्त होतो. एताम पश्य म्हणून तो सांगतो दुर्योधन की ह्या सगळ्यांना बघून घ्या. व्यूहरचनात्मक ही पांडवांच्या या सेनापतीने किंवा द्रुपदाच्या मुलांनी केलेली ही बुद्धिमत्तेने केलेली ही जी सेनेची रचना आहे ती पहा म्हणून सांगतो. दुर्योधनाचा इथे एक वेगळ्या प्रकारचा स्वभाव आपल्या लक्षात येतो. दुर्योधनाच्या सोबतच आचार्यांचाही आपल्याला स्वभाव लक्षात येतो, कारण दुर्योधनाला माहिती आहे ह्या शब्दांनंतर आचार्यांच्या देहबोलीमध्ये फरक पडणार आहे आणि ते आपल्या बाजूने होणार आहेत. काय बोललं की त्यांचं या सगळ्यामध्ये समावेश त्यांचा होणार आहे, आचार्यांचा, द्रोणाचार्यांचा, याची बरोबर जाण, त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यांची जाण दुर्योधनाला आहे आणि त्याचा तो बरोबर इथे फायदा घेतोय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे आचार्यसुद्धा कुठल्या तरी या अशा प्रकारच्या सूडाच्या भावनेला बळी पडतील आणि ती भावना त्यांच्यात प्रबळ आहे याची जाणीव दुर्योधनाला आहे आणि तो त्याचा बरोबर उपयोग करून घेतो. बघा, तुमचा स्वभाव जर समोरच्याला माहीत असेल तर तो तुमचा वापर कसा करून घेऊ शकतो. अशा प्रकारे ह्या अर्जुन विषाद युगामध्ये जागोजागी जिथे जिथे ज्या ज्या लोकांचा संबंध येईल लक्षात घ्या. धृतराष्ट्र आहे, संजय आहे, त्याच्यानंतर ही दोन पात्र ह्याच्यामध्ये आत्ता समाविष्ट झालेले आहेत, ते आहे दुर्योधन आणि आचार्य द्रोणाचार्य. पुढेही जाणार आहोत आपण ज्या त्यावेळेला या आणखीन काही गोष्टींचा विचार करणार आहोत, परंतु त्याच्यापूर्वी आपण या श्लोकाचा पुढच्या दोन श्लोकांशी काय संबंध आहे ते वाचूया. की द्रोणाचार्यांना पांडवांची सेना पाहण्याविषयी प्रार्थना करून आता दुर्योधन त्यांना पांडव सेनेतील महारथींना दाखवित आहेत. ते दाखवित आहेत कुणाला? पांडव सेनेत कोण कोण महारथी आहेत, कुणाकुणाशी तुम्हाला युद्ध करावं लागणार आहे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.